नाशिकच्या सिडको भागातील दत्त चौक येथे एका घरातून 6 महिन्याच्या बाळाला एक महिला पळून नेत असल्याची घटना समोर आली आहे. बाळाची रडणे ऐकून काही सेकंदातच आई घराबाहेर आल्याने तिने त्या महिलेच्या हातातून बाळ हिसकावत आरडाओरडा करीत सुटका केली. सदर महिलेने परिसरातील नागरिक जमा होण्याच्या भीतीने तात्काळ जागेवरून पळ काढला. या प्रकारामुळे परिसरातील महिलांमध्ये भीतीचे वातावरण असून संशयित महिलेचा पोलिसांकडून शोध घेतला जात आहे. याबाबत बाळाची आई मनीषा कोळी यांनी माहिती दिली.
घडलं आता?
मी बाथरूमला गेली सर आणि ते एक बाई आली आणि त्याला घेऊन जात होती.
किती वाजता झालंय?
12चा टाइम होता.
किती महिन्याचं तुमचं बाळ?
6 महिन्याचा बाळ.
तुमच्या कसं काय लक्षात आलं?
तिने झोक्यामध्ये काढलं, बाहेर आली तेव्हा आवाज आला बाळाचा, तर आम्हाला माहीत कळलं.
घरी कोणी नव्हतं का तुमच्या?
घरी कोणीच नाही, गल्लीत नाही.
तुमचे मिस्टर?
मिस्टर कामाला गेले होते.
इथं किती वर्षापासून राहता तुम्ही?
1 वर्ष झालं आणि या रूमात याला 1 महिना झाला.
पोलीस स्टेशनला काही तक्रार वगैरे केली का?
हो, केली.
कुठल्या पोलीस स्टेशनला गेली?
अंबड police station.
त्या पोलीस वगैरे आले होते का?
हो, आले होते ना पोलीस.
आले होते का?
बुधवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. दत्त चौकातील घराच्या वरच्या मजल्यावर कोळी कुटुंबीय राहतात. घरात पती, पत्नी व 6 महिन्याचे बाळ आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.